रामकृष्ण हरी. उचंबळे अब्धी परिचंद्र उगा, तैसा गुणी तोगा गुणातीत. वाहो की न वाहो नभी प्रभंजन, निश्चळ गगन राहे जैसे. तैसा गुणातीत राहो राहतो निश्चळ, जरी खळबळ त्रिगुणांची. गुणातीताची ही ऐसी खूण जाण, आता आचरण ऐक त्यांचे. देखे पांडुसुता एकची ते सूत, वस्त्री ओतप्रोत असे जैसे. तैसा गुणातीत विश्वचराचर, पाहे निरंतर मद्रूपची. म्हणून देणगी श्रीहरीची जैसी, भक्ता वीर वैर्यांसी सारखीच. तैसे सुखदुःखी धनंजया जाण, समान वर्तन असे त्याचे. देह जळी मत्स्य होऊनी राहावे, तेव्हाची भोगावे सुख दुःख. परी आता त्याची देहाता देहतादात्म्यता खुंटली सर्वथा आत्मभावे. सांडोनिया भूस निवडता बीज, तैसा तो सहज स्वस्वरूपी. भेटता सिंधूसी जैसे गंगाजळ, थांबे खळबळ आपोआप. तैसा आत्मरूपी जयासी आराम, तया देही सम सुख दुःख. असो रात्र किंवा होवो सूर्योदय, एकची ते होय धारणासी. तैसा आत्मरूपी राहिला रंगोन, तया द्वंद्व भान कैचे देही. असो अंगापाशी सर्प की उर्वशी, निद्रितासी जैसी सारखीच. तैसा निरंतर स्वस्वरूपी राही, तया द्वंद्वे देही एकरूप. म्हणून तयासी धोंडा आणि रत्न, सोने आणि शेण सारखेच. धरी घरी येवो स्वर्ग किंवा खाओ वाघ, तया तयाची अभंग आत्मबुद्धी. जैसा कोणी मृत होईना जागृत, नाही अंकुरत दग्ध बीजा दग्ध बीज. तैसी साम्यबुद्धी तयाची मोडेना, गुणातीतपणा ज्याच्या ठाई. विधाता म्हणून केली स्तुती साच, निंदिला की नीच म्हणोनिया. परी स्थैर्यामाजी अल्पहीना उणे, ज जळू विझू नेणे राख जैसी. तैसी हो निंदा किंवा हो स्तुती, नाही तया प्रती हर्ष खेद. उजेड अंधार आदित्या लागोनी, निंदा स्तुती दोन्ही तैसी त्यासी. ईश्वर हा ऐसे म्हणून पूजिला, ना तरी गांजिला चोरा ऐसा. किंवा हत्ती घोडे चतुरंग सेना, देवोनिया राणा केला त्यासी. ना तरी समीप इष्टमित्र आले, किंवा प्राप्त झाले दुष्टवैरी. परी गुणातीत सर्वथा अलिप्त, नेणे दिनरात सूर्य जैसा. साही ऋतूंमाजी जैसे का गगन, राहे उदासीन सर्व काळ. तैसा गुणातीत नेणे भेदभाव, सर्वत्र सदैव सम पाहे. आणिकही एक तयाचा आचार, मावळे व्यापार जणू सर्व. नाही कर्मारंभ तयाची ठाई, गंधवार्ता नाही प्रवृत्तीची. कर्मफळे जेथे जळोनिया जाती, होय तो होय तो ती मूर्ती ज्ञानाग्नीची. इह परलोकी घ्यावे भोग नाना, ऐसी उपजेना इच्छा जीवी. प्रारब्धाच्या योगे होय जे जे प्राप्त, जाय तो सेवित सुखे सुखेचे सुखे तेची. पाषाणासी जैसा संतोष ना क्षीण तैसा उदासीन सर्व कर्मी. सांगू किती ऐसा जयाचा आचार जाण तो साचार गुणातीत. कैसे त्रिगुणासी जावे ओलांडून ऐक ते सांगेन देव म्हणे. तरी व्याभिचार सांडोनी सर्वथा माते उपासिता भक्तियोगे. होती तिन्ही गुण आपल्या अधीन निश्चय हे जाण धनंजया. कैसी माझी भक्ती कोण मी अर्जुना एकनिष्ठपणा काय कैसा. सर्वही ते सांगू करोनी विशद होय तुझ बोध जेणे योगे. रत्न आणि तेज एकची अभिन्न तैसे विश्व जाण माझे रूप. किंवा द्रवपण तेची जैसे नीर ना तरी अंबर आकाशची. गोडी आणि गुळ अग्नी आणि ज्वाळ पद्म आणि दळ एकरूप. किंवा शाखा फल पुष्पादी सकळ वृक्षची केवळ होय जैसा. मुराले जे दूध तेची दही होय किंवा हिमालय हिमाचाची. तैसे धनंजया विश्व येणे नाव विश्व येणे नावे जाण पा आघवे मीच आहे. काय चंद्रबिंब सोलोनी पहावे तेव्हाच ते तेव्हाचे ती तेव्हा ते दिसावे ऐसे आहे. जरी सुवर्णाचे केले अलंकार न मोडे साचार सुवर्णत्व. किंवा जरी तूप थिजोनी राहिले घृतत्व लोपले तयाचे का. काय उकलोन पहावे वसन तेव्हाची दिसोन येई धागा. मृत्तिकेचे रूप पहावया स्पष्ट हवा काय घट फोडावया. म्हणून या आधी विश्वपण जावे मग माते घ्यावे तैसा नो तैसा नोहे. विश्वाही सकट सर्व काही मीच मजवीण साच दुजे नाही. ऐशा परी मज जाणणे किरीट तीच आणि तीच जाण भक्ती एकनिष्ठ. विश्वात माझ्यात दिसे भेद जरी तरी व्यभिचारी भक्ती तीच. हाची लागी सर्व सांडोनिया भेद जाण तू अभेद चित्त चित्ते मज. ऐक धनंजया आता मजहून नको मानू भिन्न आपणासी. सुवर्णाची टीक लागली सोन्यासी आपणा देवासी तैसे ऐक्य. सूर्याची पासून होऊनी उत्पन्न सूर्याचा किरण सूर्यरूप. तैसा देवाचा तू देवरूप भक्त आपणा विभक्त नको मानू. परमाणू जैसा भूमीसी अभिन्न किंवा हिमकण हिमा किंवा हिमकण हिमाचळी. तैसे मज माझी आपुले मीपण मद्रूप होऊन न्याहाळी तू. ना तरी तरंग असो का लहान परी सिंधूहून नाही भिन्न. तैसा देवाहून नोहे कदा भिन्न देवची होऊन राहिलो मी. ऐसा एक भावे दृष्टीचा उल्हास भक्ती हे तयास नाव देऊ. ज्ञानाचे साचार रहस्य हे थोर हेची सर्व सार योगाचेही. जय जय रघुवीर समर्थ.